हॅलो, ही मालवणची सुरमई 1.5 किलोची आहे. कट करू.
नमस्कार ताई, आपलं नाव?
नैना पाटकर.
नैना पाटकर. अच्छा, हे मालवण मच्छी मार्केटमध्ये आहोत आपण आत्ता.
हां.
आणि ते दोन टाईम लिलाव भरतो.
दोन टाईम.
काय टाईम असतो आपला?
सकाळी 6ला येते.
हां.
आणि संध्याकाळी 4ला येते.
अच्छा, मग इथे काय भाव फुटतो माशांचा?
इकडे आज सध्या 1000 रुपये किलोचा भाव चालू आहे सुरमईचा.
1000 रुपये किलो.
हां.
आणि बाकीचे?
छोटी आहे 800 रुपयापासून.
800 रुपयापासून. आता हा कमर्शियल हॉटेलचा आहे की लोकांना घरगुती?
हा लोकल आहे, पर्यटक.
अच्छा, पर्यटकांचा.
हां, मगाशी कापला तर हॉटेलचा होता.
आणि आपला कसं काय भाव असतो कटिंग करण्याचा?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो. झटपट आहे तुमचं स्किल एकदम कटिंग करण्याचं.
पिशवी नाही काढलं.
एका सुरमईमध्ये काय कोणकोणते पार्ट्स आपण घेतो आणि कोणकोणते फेकून देतो?
सगळेच पार्ट घेतो, फक्त तोंड डोळ्याच्या पुढचे काढून टाकतो.
अच्छा, हे आता स्लाइस आपले फ्रायसाठी जाणार.
हां, हे फ्रायसाठी आणि शेपटी आणि डोक्याचे रश्यासाठी.
हां, डोक्याचा रस्सा बनतो आपला.
हां, मुंडीचा.
सर्वात सोपा मासा कोणता कटिंग करण्यासाठी?
सुरमई एक नंबर.
आणि अवघड?
शार्क.
शार्क. अरे.
आणि जे खवल्याचे मासे मोठे असतात ते जरा तोडावे लागतात.
त्याचे खवले पण काढावे लागतात. सुरमईला खवले नसतात.
सुरमईला खवली नसतात, सुरमई एकदम सॉफ्ट.
तुम्ही आता किती वर्ष झालं व्यवसायात आहात या?
आम्ही पहिल्यापासून होतो, पण मध्याच्या काळी यायचो नाही. मग आता 5 वर्ष झाली मी येते.
मग आतापर्यंत भरपूर तुम्ही मासे कट केले असतील.
हां, केले.
सर्वात जास्त किती किती किलोचा आपल्याकडे आला होता आता?
10 किलोपर्यंत केला.
10 किलोच्यापर्यंत. अरे, आणि हा जो मालवणचा बाजार आहे तर सर्वात जास्त वर्दळ कधी असते इथे, म्हणजे कोणत्या सीझनमध्ये?
डिसेंबर आणि आता एप्रिल मे महिने.
अच्छा, आणि मेच्या शेवटच्या आठवड्यात जेव्हा बंद होते मासेमारी, तर अगदी नारळी पौर्णिमेपर्यंत, मग त्यावेळेस तुमचं काय व्यवसाय असतात त्यावेळेस?
येतो आम्ही इकडे आणि माझा आहे बिझनेस कोलंबी लोणच्याचा.
अच्छा, कोळंबीचा?
कोळंबीचं लोणचं.
अच्छा, कोळंबीचं लोणचं करता आपण?
हां.
बनवता, बनवून देता?
हो, बनवून मार्केटला पूर्ण माझं आहे चालू, पाटकर कोळंबी लोणचं.
मग पाटकर कोळंबी लोणचं कोणाला मागवायचं असेल तर कसं संपर्क करावा?
मी त्या बरणीवर नंबर आहे.
नंबर सांगा.
7448139229.
या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर भेटून जाईल.
आरामात.
आता कोळंबीचं लोणचं आहे आपलं, ते किती दिवस टिकतं?
3 महिने टिकतं.
3 महिने टिकतं.
त्यांनी पैसे 60 रुपये मला दिले, 900.
झाले झटपट आपली. ही किती किती ग्रॅम? 1 किलो होती?
हा, 1 किलोच्या वरती होती, 200-300.
अच्छा.
त्यांनी 60 रुपये मला परत दिले, 40 रुपये इकडे दिले, 40 रुपये 50ची नोट दिली त्यांनी.
झालं.
झाली.
रेडी. कोणाची आहे? घ्या घ्या.
30 रुपये द्या. 30 रुपये घेतात.